Nurse Sakhi या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, स्टाफ nurse, मेल वर्ग आणि फिमेल वर्ग अशा दोन्ही वर्गासाठी, तसेच बहुउद्देशीय कर्मचारी म्हणजेच एमपीडब्ल्यू साठी आरोग्य विभागात आलेली चांगली संधी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सविस्तर माहिती, पात्रता काय असणार आहे, पदाची संख्या किती असेल, अर्ज प्रक्रिया काय असेल आणि शेवटची तारीख काय असेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सरकारी नोकरीच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, ही भरती अकरा महिने एकोणतीस दिवसासाठी कंत्राटी भरती असणार आहे. या ठिकाणी बघा, वैद्यकीय अधिकारी म्हणजे मेडिकल ऑफिसरसाठी एकूण बत्तीस पदे भरली जाणार आहेत. आता कास्ट नाही आहे, आपण या ठिकाणी पदे सगळी सविस्तर दिलेली आहेत. या ठिकाणी लक्षात घ्या, इतर मागास वर्गासाठी सगळ्यात जास्त पदे असणार आहेत, म्हणजे ती दहा पदे भरली जाणार आहेत. आता त्यानंतर असणार आहे स्टाफ nurse. स्टाफ nurse महिलासाठी एकतीस पदे भरली जाणार आहेत. सविस्तर या ठिकाणी आपण कॅटेगरी वाईज पदे दिलेली आहे, ती तुम्ही आपल्या सविस्तर पीडीएफ मध्ये बघून घ्या. टेलिग्राम चॅनलवर आपण पीडीएफ दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यानंतर स्टाफ nurse पुरुष या संवर्गासाठी एकूण सात पदे भरली जाणार आहेत, म्हणजे स्टाफ nurse साठी एकूण अडोतीस पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर बहुउद्देशीय कर्मचारी म्हणजे एमपीडब्ल्यू या संवर्गासाठी एकूण एकावन्न पदे भरली जाणार आहेत. हे बघा, आतापर्यंत ज्या एनओएचएम भरत्या झाल्या त्यामध्ये सगळ्यात जास्त पदे ही या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भरली जाणार आहेत, ती म्हणजे एकावन्न पदे. मेडिकल ऑफिसर म्हणजेच वैद्यकीय अधिकारी या पदासाठी शैक्षणिक काय अर्हता काय असणार आहे ते बघा. या ठिकाणी तुमचं एमबीबीएस कंप्लीट असावा, म्हणजे तुम्ही एमबीबीएस ची डिग्री घेतलेली असावी आणि या संवर्गासाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर वयोमर्यादा असणार आहे अठरा ते सत्तर वर्षापर्यंत तुम्हाला चान्स आहे. त्यानंतर बत्तीस पोस्ट असणार आहेत, म्हणजे बत्तीस जागा भरल्या जाणार आहेत आणि दरमहा तुम्हाला साठ हजार रुपये एवढं वेतन मिळणार आहे ती तुमची निवड झाल्यानंतर. आता त्या ठिकाणी बघा, जर वैद्यकीय अधिकारी या पदासाठी एमबीबीएस कॅन्डिडेट भेटला नाही तर बीएमएस कॅन्डिडेटसाठी प्राधान्य असणार आहे, म्हणजेच ही बत्तीस पदे एमबीबीएस कॅन्डिडेट एकही मिळाला नाही तर सगळी पदे ही बीएमएस या कॅटेगरीसाठी भरली जाणार आहेत. त्यानंतर बघा, बीएमएस साठी तुमचं एज्युकेशन काय असणार आहे, बीएमएस ची तुमची डिग्री घेतलेली असावी, तसेच तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणे महत्वाचं आहे आणि तुम्हाला प्रायव्हेट किंवा निमशासकीय या दोन्ही पैकी कोणता तरी एक अनुभव असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. या पदासाठी वयोमर्यादा असणार आहे ती अठरा ते सत्तर वर्ष, म्हणजेच दोन्ही पदासाठी वयोमर्यादा सारखीच दिलेली आहे. परंतु आता या ठिकाणी पगारीमध्ये तुमचा फरक पडणार आहे. आता तो कसा, या ठिकाणी बघा, मेडिकल ऑफिसरसाठी साठ हजार रुपये दरमहा वेतन तुम्हाला दिले जाणार आहे, परंतु बीएमएस पद जर तुम्ही मेडिकल ऑफिसरच्या जागी भरलेले असेल म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पेमेंट असणार आहे तो चाळीस हजार रुपये. आता तो चाळीस हजार रुपये पगार कसा मिळणार आहे, दरमहा तुमचा पगार असणार आहे पंचवीस हजार रुपये, परंतु एनसीडी मार्फत तुम्हाला पेमेंट दिल्या जाते, म्हणजे पीबीआय सर्वेचं तुम्हाला पेमेंट असतं ते असतं पंधरा हजार रुपये. या दोन्हीला एकत्रित करून असा तुमचा दरमहा चाळीस हजार रुपये एवढं वेतन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा, स्टाफ nurse, स्टाफ nurse आता फिमेल वर्गाचं सुरुवातीला बघून घेऊया. या ठिकाणी महिला वर्गासाठी एज्युकेशन असणार आहे तुमचा ट्वेल्थ पास असणे गरजेचं आहे. तसेच तुम्ही जी एन एम चा किंवा बी एस सी nursing चा कोर्स पूर्ण केलेला असावा. तुमच्याकडे महाराष्ट्र nursing काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणे अत्यंत महत्वाचं आहे आणि तुम्ही रिन्यू केल्याची पावती तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे अठरा ते पासष्ट वर्ष. एक लक्षात घ्या, आतापर्यंत ज्या भरत्या निघाल्या आहेत त्यामध्ये अठरा ते अडोतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी वयोमर्यादा असते आणि इतर S C S T O B C कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष. परंतु या ठिकाणी त्यांनी वयोमर्यादामध्ये तुम्हाला भरपूर सूट दिलेली आहे. अठरा ते पासष्ट वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर ही सगळी पदे असणार आहेत चाळीस. त्यानंतर बघा, तुमची निवड झाली, तुम्हाला दरमहा या ठिकाणी वीस हजार रुपये एवढं वेतन देण्यात येणार आहे. त्यानंतरचं पद असणार आहे बहुउद्देशीय कर्मचारी म्हणजेच M P W. M P W या पदासाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर शैक्षणिक अर्हता असणार आहे बारावी पास तुम्ही असणे गरजेचं आहे. त्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स तुम्ही पूर्ण केलेला असावा. तसेच तुमच्याकडे प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंटचा अनुभव असेल, म्हणजे तुम्ही एन यू एच एम मध्ये कधी काम केलेलं असेल किंवा प्रायव्हेटला भरपूर जण काम करतात असा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर उत्तम, तो एक्सपिरियन्स असणे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर वयोमर्यादा या ठिकाणी एम पी डब्ल्यू या वर्गासाठी सुद्धा अठरा ते पासष्ट वर्ष दिलेली आहे. एकूण एक्कावन्न पदे असणार आहेत आणि दरमहा तुम्हाला वेतन मिळणार आहे ते अठरा हजार रुपये. तर या ठिकाणी बघा, एनसीडी मार्फत तुम्ही काम करता म्हणजेच तुम्ही जॉबला जॉईन होता तेव्हा तुमच्याकडे विविध जे कार्यक्रम येतात, जे आपले राष्ट्रीय कार्यक्रम असतात त्या अंतर्गत तुम्ही काम करता, त्या प्रत्येक कामाचा तुम्हाला थोडा थोडा तरी मोबदला भेटतो. या ठिकाणी पगार हा अठरा हजार रुपये तुम्हाला कमी वाटत असला तरी तो ऍडिशनल जो मानधन मिळतं ते यामध्ये ऍड होऊन तुम्हाला चोवीस पर्यंत आरामात पगार पडतो. म्हणून तुम्ही या ठिकाणी फॉर्म नक्की भरा. तर या ठिकाणी तुमची निवड कशी होणार आहे ते बघा. तर निवड असणार आहे एमबीबीएस साठी तुम्ही जर फॉर्म भरत असाल त्या ठिकाणी एमबीबीएस आणि बीएमएस या दोन्ही कॅटेगरीसाठी मुलाखत घेतली जाणार आहे. तर मुलाखत कोणत्या सब्जेक्टवर असणार आहे म्हणजे मुलाखतीचे विषय काय असतील, तर सब्जेक्ट नॉलेजसाठी दहा मार्क्स असतील, रिसर्च अँड अकॅडमी नॉलेजसाठी दहा मार्क्स असतील, त्यानंतर लीडरशिप क्वालिटी तुमच्यामध्ये असेल तर तुम्हाला दहा मार्क्स दिल्या जातील, त्यानंतर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटी तुमच्याकडे असेल तर दहा मार्क्स असणार आहेत, एक्सपिरियन्ससाठी या ठिकाणी दहा मार्क्स असणार आहेत, गव्हर्नमेंटचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्रत्येक वर्षासाठी दोन मार्क दिल्या जातील आणि प्रायव्हेटचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर प्रत्येक वर्षासाठी एक मार्क दिला जाईल. असे टोटल दहा मार्क्स असणार आहेत. या पूर्ण सब्जेक्टसाठी तुम्हाला पन्नास गुण दिले जाणार आहेत. त्या पन्नास गुणापैकी जेवढे तुम्हाला मार्क्स मिळतील त्यानुसार तुमची निवड यादी प्रसिद्ध होणार आहे आणि नंतर तुमची मुलाखत घेतली जाईल. म्हणजेच ह्या सगळ्या विषयावरच तुमची मुलाखत असणार आहे, इतर तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला जाणार नाहीये. त्यानंतर बघा आता स्टाफ nurse आणि एम पी डब्ल्यू या पदासाठी निवड कोणत्या पद्धतीने होणार आहे, ती होणार आहे तुमची शेवटच्या वर्षाचे जे गुण असतात त्यानुसार तुमची पर्सेंटेज काढले जाणार आहेत. आणि तुमच्या तुम्ही जी एन एम साठी फॉर्म भरत असाल, एम पी डब्ल्यू साठी फॉर्म भरत असाल, परंतु तुमच्याकडे या दोन्ही पदाऐवजी जर अधिकतम शैक्षणिक अर्हता असेल तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वीस गुण दिल्या जाणार आहेत. त्यानंतर या दोन्ही पदासाठी तुमच्याकडे प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंटचा अनुभव असेल तर अशा प्रत्येक वर्षासाठी तुम्हाला सहा गुण दिले जाणार आहेत. त्या सहा गुण हे प्रत्येक वर्षासाठी असणार आहेत. सगळे गुण तुम्हाला एकंदरीत तीस गुण दिले जातील. त्या तीस गुणाचा या ठिकाणी तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला एक्सपिरियन्स असण्याचा फायदा होणार आहे आणि एक्सपिरियन्स कॅटेगरीवाल्या उमेदवारालाच प्राधान्य देण्यात येणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा आता फॉर्म कधी भरायचा. वैद्यकीय अधिकारी या पदासाठी तुम्ही फॉर्म भरायचा दिनांक असणार आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्मचा टाइम असणार आहे सकाळी दहा ते साडे अकरा पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. साडे अकरा नंतर तुम्ही फॉर्म भरायला जात असाल तर तुमचा फॉर्म हा अमान्य केला जाईल. त्यानंतर अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत त्या तुमच्या फॉर्मची छाननी केल्या जाईल आणि दुपारी दोन वाजल्याच्या पुढे तुमच्या मुलाखती घेतल्या जाणार नाहीत. ही सगळा कार्यक्रम एकाच दिवशी होणार आहे. त्यानंतर बघा स्टाफ nurse मेल आणि फिमेल वर्गासाठी म्हणजे महिला आणि पुरुष या दोन्ही वर्गासाठी दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी फॉर्म स्वीकारला जाणार आहेत. फॉर्मची टाइम असणार आहे सकाळी दहा वाजल्यापासून तर साडे अकरा पर्यंत तुमचे फॉर्म घेतल्या जातील आणि लगेच साडे दहा नंतर तुमच्या फॉर्मची छाननी होणार आहे, म्हणजे तुमचे फॉर्म चेक केल्या जातील. त्यानंतर बघा बहुउद्देशीय कर्मचारी म्हणजे एम पी डब्ल्यू या संवर्गाचे फॉर्म हे अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी स्वीकारले जाणार आहेत. टाइम असणार आहे सकाळी दहा ते साडे अकरा या दरम्यान तुमचे फॉर्म घेतल्या जातील आणि नंतर लगेच साडे दहा वाजल्यापासून तुमच्या फॉर्मचे चेकिंग सुरू होईल. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला फॉर्मला कोणकोणती कागदपत्रे लावायची आहे ते याची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. पूर्ण माहिती भरलेला फॉर्म तुम्ही लावायचा आहे. त्यानंतर वयाचा पुरावा असणे गरजेचं आहे. तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरत आहात म्हणजे पदवी, पदविका प्रमाणपत्र, तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरणार आहात त्या पदाची डॉक्युमेंट सगळी असणं महत्वाचं आहे. त्यानंतर गुणपत्रिका असावी, मेडिकल महाराष्ट्र nursing काउन्सिलचे तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा शासकीय निमशासकीय संस्थेमध्ये तुम्ही काम केलं असेल त्याचा अनुभव प्रमाणपत्र गरजेचं आहे. कॅटेगरी वाईज म्हणजे तुम्ही एस सी एस टी मध्ये फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असणे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये ई डब्ल्यू एस साठी जर भरत असाल तर आवश्यकतेनुसार तुमचं ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट आणि त्यानंतर ओबीसी कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल असणे महत्वाचं आहे. वय अधिवास प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि सद्यस्थितीमध्ये काढलेले पासपोर्ट फोटो लावायचे आहेत फॉर्मला. त्यानंतर अर्जदार विवाहित असल्यास विवाह प्रमाणपत्र आणि गॅजेट दोन्ही जोडायचं आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देणे गरजेचं आहे. तसेच तुमच्यावर कोणताही फौजदारी गुन्हा नाही, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट लावायचं आहे. या ठिकाणी बघा, संकेतस्थळ दिलेलं आहे W W dot K D M C dot G O dot in. या संकेतस्थळावर ही जाहिरात उपलब्ध आहे. तशीच आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपण जाहिरात दिलेली आहे. सविस्तर जाहिरातीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि त्या ठिकाणाहून तुम्ही पीडीएफ उचला. ही भरती अगदी योग्य संधी आहे आरोग्य विभागात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी. अर्ज करण्याची शेवटची तारीख चुकवू नका. म्हणजे एकाच दिवशी सगळा तुमचा अर्ज प्रक्रिया, त्यानंतर तुमची मुलाखत आणि त्यानंतर तुमची निवड यादी ही सगळ्या एका दिवशी होणार आहे. त्यामुळे ही तुम्ही भरती नक्कीच चुकवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये कोणत्या पदासाठी अर्ज करणार आहात हे नक्की सांगा आणि अशा सरकारी भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बेस्ट ऑफ लक मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.